सोलापूर जिल्हा परिषदेची निवडणूक भाजपा स्वबळावरच लढवणार, आमदार सचिन कल्याणशेट्टी यांची घोषणा. आगामी सोलापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुका भारतीय जनता पार्टी स्वबळावरच लढवणार असल्याची घोषणा अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी केली आहे.
भारतीय जनता पार्टी ह्या निवडणुकीत ताकदीनं उतरेल आणि पहिल्यांदा आम्ही स्वबळावर सोलापूर जिल्हा परिषद हे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली आम्ही जिंकू याची खात्री माननीय पालकमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब या दोघांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आम्ही ताकदीने लढवत आहोत आणि मला निश्चित यात खात्री आहे. आता राजकीय घडामोडी तुम्हालाही कळत बघत असाल, आम्ही ही निवडणूक फक्त कमळ चिन्हावर भाजपच्या स्वबळावर आम्ही ही लढवून आम्ही स्वबळावर सत्ता आणू ह्यासाठी प्रयत्नशील आणि निश्चित आम्ही आणू.
पक्षही आपला भाजपशी
पक्षाच्या जेव्हा जेव्हा बैठका झाल्या त्याबाबत पक्षांनी स्थानिक नेत्यांना ह्याचा अधिकार दिलेला आहे. सोलापूर जिल्ह्याचा निर्णय माननीय पालकमंत्री साहेब, पक्षाचे प्रमुख आमचे सगळेजण घेतील, पण मला निश्चित खात्री आहे की कमळ चिन्हावरच आम्ही जो फिगर आम्हाला पाहिजे तो निश्चित गाठू. पण युती बाबतीत जो निर्णय घेतील तो स्थानिक निर्णयांना नेत्यांना दिले असल्यामुळं माननीय पालकमंत्री महोदय आणि पक्षाचे प्रमुख जिल्ह्यातील हे निर्णय करतील.
सध्या तरी स्वबळावर निवडणुकीची तयारी आपली पूर्ण झाली असं?
आम्ही स्वबळावर निवडणूक लढवण्याची आमची तयारी पूर्ण आहे. आम्ही त्या दृष्टीनं निवडणुकीच्या कामाला लागलो आहोत. पण शेवटी जो निर्णय जिल्ह्याचे प्रमुख म्हणून पालकमंत्री साहेब आणि पक्षाचे संघटनेचे प्रमुख हे दोघंही मिळून जे निर्णय घेतील ते आम्हा सगळ्यांना मान्य असेल.
दादा, तालुक्यात 3 नगरपालिका आहेत अक्कलकोट तालुक्यात, त्या नगरपालिकेची निवडणूक कशा प्रकारे झाली?
तालुक्यात 3 नगरपालिका निवडणूक आहेत. तिन्ही नगरपालिकेत आम्ही ताकदीनं उतरत आहोत. आमचे संघटन तिथं मजबूत आहे आणि या बाबतीत मी पक्षश्रेष्ठींना आहे, नेत्यांनाही मी विनंती केलेली आहे की इथे मी कोणासोबत युती करणार नाही, आम्ही इथं स्वबळावर लढवू. कारण माझी स्थानिक परिस्थिती आणि भारतीय जनता पार्टीचा आजपर्यंतचा इथला जो मागचा ट्रॅक रेकॉर्ड आहे त्याच्यानुसार आम्हाला कोणाला युती करण्याची गरज नाही आहे अशी, आणि मला सिंगल लढवायची, आम्ही युती नाही करण्याची मी विनंती पक्षांना अक्कलकोटसाठी तरी केलेली.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली तसेच पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक लढवली जाणार असून त्यासाठीची तयारी पूर्ण झाल्याची माहिती देखील आमदार कल्याणशेट्टी यांनी दिली.
या निवडणुकीत पक्षाचे उमेदवार कार्यकर्त्यांचा विश्वास संपादन करूनच देण्यात येतील, असंही कल्याणशेट्टी म्हणाले.
वर्क आणि बांधकाम तुमचे, साहित्य मात्र आमचेच. आमच्या येथे सर्व नामांकित कंपन्यांचे स्टील, सिमेंट ब्लॉक, पन्हाळी पत्रे, चॅनल, लोखंडी बार, angle, T bar, metal sheet याशिवाय विविध प्रकारच्या जाळ्या, खिळे, बाइंडिंग तार, रेडीमेड खिडक्या, दरवाजे, सिमेंट पोल, पाण्याच्या टाक्या, रब परसी, कडपा, तत्सम बांधकाम साहित्य योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे श्री स्वामी समर्थ स्टील सेंटर. याशिवाय अल्ट्राटेक, सागर सिमेंट, टाटा कंपनीचे पन्हाळी पत्रे तसेच पोलाद स्टीलचे अधिकृत डीलर. त्यामुळं प्रत्येक वस्तू मिळणार किफायतशीर दरात. खरेदीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ मानांकित कंपन्यांचे दर्जेदार वस्तू. पत्ता श्री स्वामी समर्थ स्टील सेंटर, SBI बँकेसमोर, तडवळ, तालुका अक्कलकोट. प्रोप्रायटर सौ श्री योगेश राऊतराव. मोबाईल नंबर 7218385000. दीपावली निमित्त योग्य दरात मनपसंत वस्त्र खरेदी करायचं आहे, मग चिंता कशाला? तडवळ स्टेशनच्या मुख्य बाजारपेठेत वस्त्र वैभवात भर घातलेलं श्री SP Kasar यांचं Mahavir cloth stores and jeans corner येथे सर्व प्रकारच्या कपड्यांचं फ्रेश स्टॉक. आजच या वस्त्रदालनास भेट द्या आणि मनपसंत कपडे खरेदी करा. तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ मनपसंत कपडे, तेही किफायतशीर दरात. पत्ता Mahavir cloth stores and jeans corner, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर 9420660367, 7559350931 आणि 7666165563.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.